शुभविवाह या मालिकेच्या अठ्ठावीस जुलैच्या भागामध्ये आता इकडे भूमी माफी मागत असते गुरुजींची. गुरुजी मला माफ करा, मी तुमचं म्हणणं ऐकू शकत नाहीये, या वेळेला तुम्ही जे सांगाल ते मी मान्य करू शकत नाहीये, कारण मी या घरची आता सून नाहीये आणि सुनेचा मान मी घेऊ शकत नाहीये, माफ करा गुरुजी. इकडे तोपर्यंत रागिणी हे सगळं ऐकत असते आणि ती विचार करते, चला या भूमीने शिवमुठ वाहण्याचा मान जर नाकारलाय तर शेवटी घरातली करती स्त्री म्हणून मान हा मला घ्यायलाच पाहिजे, बरं झालं भूमी तू हे सगळं केलंस असं म्हटल्यावर ती मग आता इकडे सांगायला लागतात लगेचच गुरुजी कसं आहे ना भूमी मॅडम, तुम्ही जरी नाकारलत ना तरी या घरची करती सून म्हणून तुमच्या हातूनच ही शिवमुठ वाहणं हे गरजेचं आहे. पण त्यावरती सुद्धा भूमी सांगते नाही, मी माझं काम करण्यासाठी आले, ते काम करून मी निघणार. यावरती गुरुजी म्हणतात ठीक आहे, तुम्हाला जर का शिवामूठ व्हायची नसेल पण आता लगेचच पूजन चालू होईल आणि हे पूजन चालू झाल्यानंतर कुणीही या पूजनामधून बाहेर जाऊ शकत नाहीये आणि म्हणूनच म्हणूनच या सगळ्यामध्ये आता हे पूजन झाल्याशिवाय तुम्ही जाऊ नका. ठीक आहे, तुम्हाला शिवमूठ व्हायची नाहीये तर वाहू नका, पण पूजन झाल्याशिवाय बाहेर जाऊ नका असं म्हणत गुरुजींनी आता इकडे मुद्दामच म्हणजे भूमीला थांबवून ठेवलेलं असतं ही पूजा होईपर्यंत. मग भूमीला थांबण्याशिवाय पर्याय नसतो, तोपर्यंत आकाशच्या हातामध्ये क्षितिजा असते आणि तो क्षितिजाला घेऊन आता पूर्ण घर फिरवायला लागतो, तिच्यासोबत खेळायला लागतो आणि भूमी हे सगळं पाहत असते आणि ती मनातल्या मनात माफी मागत असते. भूमी आता सांगत असते, खरं सांगू का तर म्हणजे खरं सांगू का तर तुला आता बाबांच्या पासून दूर करणं हे मला अजिबात पटलेलं नाहीये, म्हणजे मी तुझी क्षितिजा माफी मागते की तुला मला बाबांच्या पासून दूर करायला लागते. बरं इतकंच नाही तर आकाश मी सुद्धा तुझी माफी मागते, कारण माझ्यामुळे माझ्यामुळे तुला या सगळ्यामध्ये खूप खूप त्रास झालेला आहे. मी या सगळ्यामध्ये आता तुला बाप लेकीला दूर केलेलं आहे. कुठच्या तोंडाने माफी मागू, स्पष्टपणे माफी सुद्धा मागू शकत नाहीये आणि त्यामुळे त्यामुळे आता इकडे मला मला या सगळ्यामध्ये खूप गिल्ट वाटतो आहे असं ती म्हणायला लागते. आकाश तिच्याकडे पाहत असतो आणि त्यानंतर रागिणी शिवमुठ वाहण्यासाठी येते. रागिणी म्हणते जर का भूमीने हे करण्यासाठी नकार दिलेला आहे, भूमी जर का शिवमुठ वाहण्यासाठी नकार देत आहे तर ही शिवमुठ मला वाहणं गरजेचं आहे. काहीही झालं तरी सुद्धा आता या घरची करती स्त्री मीच आहे ना, करत्या स्त्रीला जर का जर का या सगळ्यामध्ये आता हे वाहायला पाहिजे होतं तर मी हे वाहणार आहे आणि असं म्हणत ती आता शिवमुठ वाहण्यासाठी लगेचच पुढे येते आणि त्यावर ती भूमी पाहते तर इकडे रागिणी शिवमुठ वाहण्यासाठी जरी आली असली तरी सुद्धा शिवमुठ वाहत असताना तिचा जो पदर लोंबकळत असतो तो पदर आता इकडे समईवरती येतो आणि तो पदर पेट घेतो. भूमी हे सगळं पाहते आणि भूमीने हे पाहिल्यावरती ती धावत पळत तिकडे आता जाते आणि तिची आता आग विझवण्याचा पदराचा प्रयत्न करायला लागते. ज्या वेळेला भूमी आता पदराची आग विझवत असते त्यावेळेला रागिणी शिवमुठ वाहण्याच्या पोझिशनमध्ये असते. ज्या वेळेला ती शिवमूठ वाहत असते आणि त्याच वेळेला ती शिवमूठ वाहत असताना भूमी तिच्या जवळ जाते, तिच्या पदराचं आग जळवते आणि त्याच वेळेला तिच्या हातातून पडणारे तांदूळ भूमीच्या हातात पडतात आणि भूमीच्या हातावरून त्या शिवपिंडीवरती पडतात. म्हणजे देवाने सुद्धा आता या घरच्या सुनेचा मान भूमीलाच देऊन तिच्याच हातून शिवमूठ वाहून घेतलेली असते आणि आकाशला खूप आनंद होतो, गुरुजींना पण आनंद होतो आणि गुरुजी म्हणतात अखेर अखेर महाजनांची परंपरा पुढे चालू राहिलेली आहे. या घराच्या मोठ्या सुनेकडूनच या घरची शिवामूठ वाहिली गेलेली आहे आणि त्यासाठी त्यासाठी आता इकडे खूपच आनंदाची गोष्ट घडलेली आहे असं आता ते म्हणायला लागतात. बरं, हे सगळं म्हटल्यावरती मग मात्र या गोष्टी होत असताना इकडे आपल्याला शंकरशणच्या घरचा सीन दाखवला जातो. शंकरशणच्या घरी आता इकडे ओजस खेळत असतो आणि ओजस ज्या वेळेला खेळत असतो सुलोचनाबाई त्याला खाऊ भरवत असतात. हे खा ते खा, तर मला हे खायला नको आहे, ते खायला नको आहे, मला पुडिंग पाहिजे, मला हे पाहिजे असं तो म्हणत असताना लगेचच ती सांगायला लागते, हे बघ तुझे लाड करण्यासाठी तुझी आई इकडे नाहीये आणि दुसरी आई म्हणून जी बाई आणून ठेवलेली आहे ती काही तुझे लाड पुरवणार नाहीये, त्यामुळे काहीही झालं तरी सुद्धा तुला हेच खायला लागणार आहे असं म्हटल्यावरती ओजस सांगतो मला नको आहे, मला काहीही नको आहे, मला काहीही नको आहे, मी काहीही खाणार नाहीये असं तो म्हणायला लागतो आणि घरभर घरभर फिरायला लागतो. आणि त्यावरती संकर्षण विचार करतो, मलाच या सगळ्यामध्ये ओजसला काहीतरी भरवायला पाहिजे की ते त्याच्या आवडीचं काहीतरी त्याला द्यायला पाहिजे असा तो विचार करत असतो. आणि त्याच वेळेला इकडे आता तो काहीतरी बनवण्याचा प्रयत्न करणार असतो, नेटवरती सर्च करायला लागतो. इकडे तोपर्यंत आकाश आपल्या मुलीला घेऊन आता यायला लागतो आणि ज्या वेळेला आकाश आपल्या मुलीला घेऊन यायला लागतो आणि त्याच वेळेला इकडे तो सांगायला लागतो, क्षितिजा बघितलंस का कुठे आलोय आपण बाळा असं म्हणत तो आता या सगळ्यामध्ये तिला घर सगळं दाखवायला लागतो. बाळा बघ, तू तुझ्या रूममध्ये आलेली आहेस, तुझ्या रूममध्ये आलेली आहेस, तुला आठवतंय का आपण याच रूममध्ये धमाल मस्ती करायचो, याच रूममध्ये तू तुझी आई आणि मी आपण किती धमाल करायचो. आज तुझ्या आईला तू समजाव ना, आईला समजाव की हे सगळं काय करतेयस तू असं म्हणत तू तुझ्या आईशी बोल ना असं तो म्हणायला लागतो. यावरती मग आता इकडे भूमी हे सगळं पाहत असते आणि आकाश आपल्या मुलीसोबत खूपच एन्जॉय करत असतो. हे बघून तिला खूप खूप आनंद होतो. बरं, हे सगळं घडत असताना मग आता भूमी येते, भूमी येते आणि आकाश बाकी सगळं ठीक आहे पण मी हे डिवोर्स पेपर आणलेले आहेत, या डिवोर्स पेपरवरती साईन कर असं ते म्हणायला लागते. त्यावरती आकाश म्हणतो, भूमी तू कितीही मला समजवण्याचा प्रयत्न केलास किंवा कितीही मला सांगण्याचा प्रयत्न केलास तरी सुद्धा तरी सुद्धा काहीही झालं तरी सुद्धा मी या पेपरवरती सह्या करणार नाही म्हणजे नाही, मी तुला आधीच सांगितलेलं आहे. त्यावरती भूमी म्हणते, ही गोष्ट मला समजलेली होती आणि मला मानसीने सांगितलं होतं की पेपर तू आधीचे फाडून टाकलेले आहेस आणि त्या पेपरवरती सह्या करण्यासाठी तू नकार दिलेला आहेस, मग जर का असं असेल तर मला दुसरे पेपर तयार करणं गरजेचं आहे आणि साठी मी दुसरे पेपर तयार करून आलेले आहेत. आता तू हे पेपर फाडू शकत नाहीस किंवा या पेपरचा नकार देऊ शकत नाहीस. मी तुला म्हटलंय ना की या पेपरवरती सह्या कर. यावरती आकाश म्हणतो, भूमी भूमी काय बोलतेस तू? भूमी सांगते, हो कसं आहे ना, या घरात मला संघर्ष, कारस्थानं, कटकारस्थानं, स्वतःला सिद्ध करणं या गोष्टींच्या पलीकडे दुसरं काही भेटलेलंच नाहीये. याच गोष्टी माझ्या आयुष्यामध्ये सतत आलेल्या आहेत. या घरात आलं कटकारस्थानं, या घरात आलं परीक्षा द्या, या घरात आलं स्वतःला सिद्ध करा, या घरात आलं की कारस्थानांचे बळी पडा आणि त्या गोष्टीचा मला आता कंटाळा आलाय आणि त्यामुळे त्यामुळे काहीही झालं तरी सुद्धा आता या घरात मी राहू शकत नाहीये. आणि मुळातच मी संकर्षणच्या घरामध्ये खूप खुश आहे आणि इतकंच नाही तर संकर्षणच्या इथे आता क्षितिजा पण रुळलेली आहे, त्यामुळे तिचं सुद्धा काही टेन्शन नाहीये. म्हणून म्हणून तू या सगळ्यामध्ये या पेपरवरती सह्या कर, सह्या करून मला मोकळं कर, मला या कटकारस्थानांचा कंटाळा आलाय. असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो, भूमी पण ही कटकारस्थानं मी केलेली नव्हती ना, या कारस्थानामध्ये मी तर सामील नव्हतो ना, मी या सगळ्यामध्ये आता बाहेर पडलो होतो, मी तुझ्या पाठीशी होतो. यावरती भूमी म्हणते, पाठीशी? माझ्या पाठीशी कुणीही नव्हतं, माझ्या पाठीशी कुणीही नव्हतं, कारण प्रत्येक वेळेला तुला आता पुरावा हवा असायचा, प्रत्येक वेळेला तुला आता काहीतरी ठोस पुरावा हवाय की मी बरोबर आहे की मी चुकीची आहे, आणि ते देऊन त्या परीक्षा देऊन मी कंटाळले, कारण माझ्या विरुद्ध कारस्थान होत राहिलं आणि कारस्थान होत असताना मला या सगळ्यामध्ये प्रत्येक वेळेला मला स्वतःलाच परीक्षा द्यायला लागली आणि या सगळ्याचा मला आता खूप कंटाळा आलेला आहे. आणि म्हणूनच म्हणूनच काही झालं तरी सुद्धा मी इकडून निघून जाल गेलेली आहे आणि आपलं नातं संपलेलं आहे. यावरती आता आकाश सांगतो, हे बघ तू ते विचार करू नकोस, माझं तुझ्यावरती तितकंच प्रेम आहे. त्यावरती भूमी सांगते, तुझं प्रेम कमजोर आहे. यावरती आकाश म्हणतो, प्रेमाबद्दल तू नाही बोलशील तर बरंच आहे. भूमी म्हणते, ठीक आहे, मला प्रेमाबद्दल बोलायची काही गरजच नाहीये, पण मला बऱ्याचशा गोष्टी समजल्यात, त्याच्यावरून मला कळले की तुझं प्रेम खूप कमकुवत आहे, मी तुला कमकुवत करते आहे. मग ह्या कमकुवतपणाचा अर्थ तरी काय किंवा ह्या कमकुवतपणाचा गरज तरी काय? मला अथर्वने सांगितलं की तू ऑफिसला जाणं बंद केलेस. मला अथर्वने सांगितलं की तू या सगळ्यामध्ये आता ऑफिसला जात नाहीस, काही कामं करत नाहीस, नीट खात नाहीस, नीट बिझनेस सांभाळत नाहीस. हे सगळं होत असताना तू जर का तुझ्या प्रेमामुळे हे सगळं करतोयस तर काय चुकीचं आहे? आकाश म्हणतो, कारण माझा तुझ्यावरती जीव आहे, तुझ्याशिवाय माझं मन कुठे लागत नाहीये म्हणून हे सगळं करतोय. यावरती भूमी म्हणते, याला मुळातच प्रेम पडत नाहीये. जर तुझं माझ्यावरती प्रेम आहे आणि ते प्रेम तुला कमकुवत बनवते तर त्या प्रेमाला अर्थ काय आहे? तू ऑफिसला जात नाहीस, तू बाकी सगळं काही करत नाहीस, हे सगळं करत असताना तुझं प्रेम तुला वीक बनवतंय, त्या प्रेमाला काडी मात्र अर्थ नाहीये. भूमी हे सगळं मुद्दामच बोलत असते जेणेकरून जेणेकरून आकाशने पेटून उठावं, ऑफिसला जायला जावावं, रागिणीचा प्लॅन फ्लॉप करावा, हा तिचा प्रामाणिक हेतू असतो. आणि ती म्हणते, म्हणूनच मी तुला म्हणते आपलं प्रेम प्रेम नाहीच आहे. प्रेम ते असतं जे एकमेकांना बळकटी देतं, प्रेम ते असतं जे एकमेकांसाठी स-, म्हणजे एकमेकांना ठामपणे उभं करतं. पण आपलं प्रेम जर का तुला वीक करत असेल किंवा माझ्यावरचं प्रेम तुला वीक करत असेल तर काय उपयोग आहे या सगळ्याचा? तू या सगळ्यामध्ये हरवत चाललायस प्रेमामुळे, तू या सगळ्यामध्ये आता विखरत चाललायस प्रेमामुळे. मग हे प्रेम कितपत खरं असणार आहे? काय खरं आहे काय खोटं आहे हे जाणून घेतल्याशिवाय प्रेम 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 म्हणत राहतोस. अरे जे प्रेम तुला कमकुवत बनवतोय, ऑफिसमध्ये जाऊ देत नाहीये, जे प्रेम तुला तुझं कर्तव्य करू देत नाहीये, त्या प्रेमाची गरज तरी काय तुला? असं म्हणत भूमीने अचूक टोला लगावलेला असतो आणि टोला लगावत बरोबर आकाशला या सगळ्यामध्ये मॅन्युपुलेट केलेलं असतं, जेणेकरून आकाश या सगळ्यामधून आता बाहेर पडावा आणि त्याने जोमाने, हट्टाने किंवा चिडून ऑफिसला जावं आणि सगळं करावं. यावरती आकाश म्हणतो, तुझी जर का हेच असेल ना म्हणणं तर या सगळ्यामध्ये मी तुला दाखवेन, मी ऑफिसला जाईन, मी स्वतःची काळजी घेईन, मी हे घर सांभाळेन आणि मी तुला दाखवून देईन की माझं प्रेम हे कमकुवत नाहीये तर माझं प्रेम हे स्ट्रॉंग आहे. उद्यापासून मी ताबडतोब ऑफिसला जाणार आहे. उद्यापासून या सगळ्यामध्ये काहीही झालं तरी सुद्धा मी मी या सगळ्यामध्ये आता इकडे काहीही झालं तरी सुद्धा मी स्वतःला सावरणार आहे असं आता तो म्हणायला लागतो. यावरती भूमी सांगते, ठीक आहे ते सगळं तर आपण बघूच या, पण जे काही घडतंय ना त्यामुळे जर का तू आता या सगळ्यामध्ये स्वतःला वीक करत असशील तर माझ्या प्रेमाचा हे फेल आहे किंवा तुझं प्रेम फेल आहे. आकाश म्हणतो, नाही, माझं प्रेम कधीही फेल होणार नाहीये, मी या सगळ्यामध्ये आता सिद्ध करून दाखवेन. आणि तो पेटून उठतो. त्यानंतर भूमी आपल्या हातामध्ये मुलीला घेते आणि त्यानंतर तिकडून ती जायला लागते. भूमी मुलीला घेते आणि ती निघते. बाहेर आल्यावरती ती विचार करायला लागते की काहीही झालं तरी सुद्धा मी हे सगळं मुद्दाम केलंय. मला समजलंय आकाश की रागिणी आत्या या सगळ्यामध्ये आता तुझ्यावरती हावी होत आहेत, तुला या सगळ्यामध्ये हे करण्याचा प्रयत्न करतायत. रागिणी चोरून चोरून ऐकण्याचा बाहेर प्रयत्न करत असते आणि ज्या वेळेला भूमी बाहेर येते त्यावेळेला मग आता रागिणी सटपटते. सटपटलेली रागिणी आता इकडे भूमीकडे पाहायला लागते. भूमीकडे पाहायला लागल्यावरती मग आता भूमी पण रागारागाने तिच्याकडे एक लुक देते आणि त्यानंतर मग आता भूमी बाहेर येते. भूमी रडत असते, आपले डोळे पुसते आणि ती विचार करते, आकाश हे सगळं मी का बोललेली आहे याचं फक्त एकच कारण आहे, याचं एकच कारण आहे आणि ते म्हणजे ते म्हणजे या सगळ्यामध्ये आता तू स्ट्रॉंग होणं. जर का रागिणी आत्या या सगळ्यामध्ये आता म्हणजे तुझ्यावरती हे करायला लागल्या, कुरघोडी करायला लागल्या किंवा तुला तुला या सगळ्यामध्ये जर का रागिणी आत्या आता ऑफिसमधून दूर ठेवायला लागल्या तर तर सगळं सगळं संपून जाईल. आत्तापर्यंत तू इतक्या मोठ्या विश्वासाने निर्माण केलेला तो बिझनेस, आत्तापर्यंत इतक्या मोठ्या विश्वासाने तू तयार केलेलं हे साम्राज्य, हे सगळं साम्राज्य आता एका झटक्यात पुसून जाईल आणि हे साम्राज्य पुसून गेल्यावरती मग मात्र आता काहीही करता येणार नाहीये आणि त्यासाठी मला आता ही गोष्ट करायला लागलेली आहे. मला माहिती आहे मी बोलल्यामुळे तू पेटून उठशील, मी बोलल्यामुळे तू चिडशील आणि चिडून या सगळ्यामध्ये तू आता स्वतःला सिद्ध करण्यासाठी किंवा स्वतःला हे करण्यासाठी आता इकडे तू नक्कीच प्रयत्न करशील याची मला खात्री आहे असं ती म्हणायला लागते. आणि त्यानंतर मग आता या सगळ्या गोष्टी होत असताना, हे सगळं होत असताना भूमी सिटी याला घेऊन बाहेर येते आणि आकाश विचार करतो, नाही नाही काहीही झालं तरी सुद्धा आता मला स्ट्रॉंग व्हायला पाहिजे, मला सिद्ध करायला पाहिजे की माझं प्रेम ही माझी कमकुवतपणा नाहीये, तर माझं प्रेम ही माझी ताकद आहे आणि माझ्या ताकदीला मला आता सगळ्या जगासमोर आणलं पाहिजे, ऑफिसला जायला पाहिजे आणि त्याआधी संकर्षणची सगळी माहिती काढायला पाहिजे, नक्की काय खरं आहे काय खोटं आहे हे शोधून काढायला पाहिजे असा आकाश विचार करतो. भूमी आता हे सगळं विचार करते, आपले डोळे पुसते, डोळे पुसून ती आता खाली येते जेणेकरून कुणालाही कळायला नको की आपण रडत होतो आणि आपला रडण्याचा वेगळा अर्थ काढायला नको, म्हणून भूमी तिकडून येते. रागिणी पाहते भूमी रडत भूमी रडत रडत निघून गेलेली आहे ते आणि भूमी निघून गेले म्हटल्यावरती मग आता रागिणी तिचा डाव टाकण्याचा प्रयत्न करणार असते, आकाशला या ऑफिसपासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करणार असते, पण तिचा डाव पूर्णपणे आता फेल होणार असतो. या सगळ्यामध्ये आता तिचा डाव फेल करण्यासाठी भूमीने डाव टाकून गेलेली असते आणि रागिणी विचार करते ही इकडे का आली होती आणि ही इकडे आकाश सोबत असं काय बोलली, मला तर काहीच कळत नाहीये की हिच्या बोलण्यामधून बऱ्याचशा गोष्टी काही समजल्या पण नाहीयेत असं म्हणत ती आता विचार करत असते. बरं हे सगळं चालू असताना मग आता भूमी निघून जाते आणि घरी येते आणि आकाश या सगळ्यात सारखा पेटून उठतो. त्याला सारखं सारखं भूमी बोललेली गोष्ट आठवत असते, भूमीची गोष्ट आठवत असते की या सगळ्यामध्ये आता तुला तुला तुझं प्रेम कमकुवत करते, तुला तुझं प्रेम कमकुवत करते ही गोष्ट ज्या वेळेला आता इकडे आठवते आणि त्याच वेळेला तो आता विचार करतो की उद्यापासून मी आता ऑफिसला जाणार आहे, काहीही झालं तरी सुद्धा ऑफिसला गेल्याशिवाय आता इकडे मला बरं वाटणार नाहीये. भूमी बाहेर पडते आणि मी जे काही बोलले त्यानंतर आकाशवरती त्याचा परिणाम झाला तर चांगलंच आहे, आकाश या सगळ्यामध्ये आता ऑफिसला जायला लागला तर चांगलंच आहे असं ती म्हणायला लागते. बरं हे सगळं झाल्यावरती इकडे आता भूमी घरी येते तर संकर्षण किचनमध्ये काम करत होतो, भूमी असतो. भूमी त्याला विचारते काय चाललंय, तुम्ही काय करताय? यावरती तो सांगायला लागतो काही नाही, मला न त्याच्यासाठी जेवण बनवायचं होतं किंवा त्याच्या आवडीचं जेवण बनवायचं होतं. यावरती ती म्हणते मी बनवू का? असं सगळं चालू असताना इकडे आता संकर्षण आणि भूमी हे दोघं जण ओजससाठी काहीतरी वेगळं स्पेशल डिश बनवत असतात. ओजससाठी स्पेशल डिश बनवत असताना इकडे आकाश ऑफिसला यायला लागतो. आकाश ऑफिसला येतो आणि तो सांगतो मी सगळं सगळं हँडल तर करणार आहे, पण अथर्व तुला एक कामगिरी देतोय, तू या सगळ्यामध्ये आता संकर्षण याची इत्यंभूत सगळी माहिती काढ. यावरती अथर्व म्हणतो ठीक आहे दादा, मी संकर्षणची सगळी माहिती काढतो असं तो म्हणायला लागतो. त्यानंतर मग आता तो संकर्षणची माहिती काढायला लागतो. इकडे तोपर्यंत ओजस सांगायला लागतो मी फक्त माझ्या आईलाच आई मानतो, बाकी कुणालाही मी आई मानत नाहीये, ही माझी आई होऊच शकत नाहीये. आणि तो भूमीला ढकलून देतो. भूमीला ढकलून दिल्यावरती भूमी आता एका टेबलवरती आपटते आणि संकर्षण चिडतो आणि ओजसला काही बोलायला जाणार तर ओजसला तो पटकन असा हात उगारतो. त्याच वेळेला तिकडे भूमी तो हात पकडते. इकडे आकाशने संकर्षणच्या बद्दल आता सगळी माहिती काढण्यासाठी अथर्वला पाठवल्यावर ती काय माहिती हाती लागणार पाहणं फारच रंजक ठरणार.